मित्रांनो, मागच्या वेळी आपण आंबेडकरी समूहाने आपली स्वतःची HRD centres उभी करावी विभागाविभागामध्ये, बौद्ध विहारांमध्ये, अशा प्रकारचा एक आशय असलेला व्हिडिओ आपण केला. यावेळी आपण संविधानाविषयी बोलणार आहोत. भारतीय संविधान हा दिवसेंदिवस एक सेन्सिटिव्ह विषय होत चालला आहे. भारतीय संविधान हा लोकांसाठी संवेदनशीलतेचा विषय होत चालला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान भारतीयांसाठी लिहिलं ते जाणार की राहणार, नष्ट केलं जाईल की असंच अविरतपणे राहील, अशा प्रकारचा प्रश्न आपल्या सगळ्यांपुढे आणि भारतीयांपुढे निर्माण झालेला आजूबाजूच्या परिस्थितीने आपण बघत आहोत. भारतीय संविधानाची खरोखरच भारतीयांना गरज आहे की आता ती गरज संपली, अशा प्रकारचा प्रश्न पडावा इथपर्यंत परिस्थिती संविधान विरोधी झालेली आहे असं भारतामध्ये आपल्याला दिसतंय. भारतीय संविधानाचं जर महत्त्व आपल्याला समजून घ्यायचं असेल तर भारतीय संविधानापूर्वीचा भारत आणि भारतीय संविधानानंतरचा भारत अशा प्रकारे आपण डिवाइड करून ही परिस्थिती बघू शकतो. भारतीय संविधान निर्मिती होण्यापूर्वीचा भारत आणि भारतीय संविधान निर्मिती झाल्यानंतरचा भारत असं विभाजन केल्यावर भारताची परिस्थिती आपण अधिक नीट समजून घेऊ शकतो. 1947ला जेव्हा ब्रिटिशांपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर भारतीय संविधान ही लिहिण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि 1952 सालामध्ये सार्वत्रिक निवडणुका या संपूर्ण भारतभर घेतल्या गेल्या आणि त्या सार्वत्रिक निवडणुकानंतर भारतीय संविधानाची अंमलबजावणी ही खऱ्या अर्थाने सुरू झाली. 26 नोव्हेंबर 1949 या दिवसाला बाबासाहेबांनी भारतीय संविधान हे पूर्ण लिहिलं आणि ते संसदेमध्ये सादर केलं गेलं आणि 26 जानेवारी 1950 रोजीपासून भारतीय संविधान अंमलबजावणी सुरू झाली. परंतु 1952च्या सार्वत्रिक ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका संपूर्ण भारतभर याच संविधानाला आधार धरून घेतल्या गेल्या आणि खऱ्याखुऱ्या अर्थाने भारतीय संविधान हे अंमलबजावणीला सुरुवात झाली असं आपण समजतो.
या 1952च्या सार्वत्रिक निवडणुकानंतर अंमलबजावणी जी सुरू झाली आपण म्हणतोय, त्याला आता म्हणजे भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीला आता 75 वर्षे पूर्ण झाली. आणि त्या निमित्ताने जेव्हा आपण इतिहासाकडे बघतो गेल्या 75 वर्षात भारताची प्रगती, तर ती प्रगती बघताना आपल्याला संविधानापूर्वीचा भारत आणि संविधानाच्या नंतरचा भारत याच्यातील जमीन अस्मानाचं अंतर हे सामान्य माणूस म्हणून हे आपल्याला बघता येईल. 1947 पूर्वी म्हणजे स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारतामध्ये राजेशाही होती. म्हणजे ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा राजेशाही होती आणि त्याच्यापूर्वीही ब्रिटिशांच्या अगोदरही पूर्ण भारतभर राजेशाही होती. आणि भारताच्या स्वातंत्र्यानंतर ही ब्रिटिशांचा जसा कालावधी संपला तसाच राजेशाहीचा कालावधी देखील संपला आणि लोकांनी लोकांसाठी चालविलेलं राज्य हे खऱ्या अर्थानं सुरू झालं. या लोकशाहीमध्ये लोकांना हा भारत कसा अपेक्षित आहे, कसा हवा आहे यानुसार गेल्या 75 वर्षाचा आपला प्रवास झालेला आहे. आणि या प्रवासामध्ये लोकांनी लोकांच्यासाठी जसा भारत पाहिजे तसा करण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये दोन गोष्टी आपण बघू शकतो. त्या दोन गोष्टी म्हणजे भारतामध्ये आतापर्यंत हजारो वर्षे जो उच्चवर्णीयांचा ठसा होता तो उच्चवर्णीयांचा ठसा हा तसाच कायम राहिलेला दिसतो. म्हणजे जो प्रभाव सगळ्या जाती धर्मासाठी विकासाचा पाहिजे तसा विकासाचा प्रभाव या भारत देशामध्ये दिसत नाही. म्हणजे आपण अजून सोपं करून बघितलं तर भारतामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, सडक, पाणी, बिजली, रोजगार या संबंधात पूर्वीचा भारत जो होता त्या मानाने आत्ताचा जो 75 वर्षाचा भारत आहे याने प्रगती केलेली दिसते. परंतु ही प्रगती 6,500 जाती किंवा आपण ज्याला SC, ST, OBC, NT आणि VJNT यांच्यापर्यंत स्वातंत्र्य पोहोचायला पाहिजे असं जे म्हणतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही असा आपला मुद्दा आहे. हे स्वातंत्र्य फक्त ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हा जो समूह आहे 15%चा, यांच्यापर्यंतच पोहोचलं. ते स्वातंत्र्य 80% किंवा 85% जो आपण SC ST समूह म्हणतोय त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. असं स्वातंत्र्य 75 वर्षाचा गेला जो इतिहास आहे, हा 75 वर्षाचा इतिहास असं सांगतो की या 85%पर्यंत हे स्वातंत्र्य अजून पोहोचणं बाकी आहे. विकासाच्या सगळ्या पातळ्यांवर भारत पुढे सरकतो आहे असं आपल्याला जरी दिसत असलं तरी बऱ्याच गोष्टी अजून व्हायच्या बाकी आहेत, हे इथलं समाज वास्तव आहे. आणि हे समाज वास्तव हे सांगतंय की अजूनही स्वातंत्र्य तळागाळापर्यंत, वंचित समूहापर्यंत पोहोचलेलं नाही. भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य हे आहे की भारतीय संविधानाने हे स्वातंत्र्य वंचित समूहापर्यंत, तळागाळापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय आटोकाट प्रयत्न करून भारतीय संविधानामध्ये वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत. आणि त्या तरतुदी जोपर्यंत या समूहापर्यंत पोहोचत नाहीत, मार्गदर्शक तत्व त्याप्रमाणे जोपर्यंत राज्यकर्ते त्याच्यावर अंमलबजावणी करत नाहीत, तोपर्यंत भारतीय संविधान हे खऱ्या अर्थानं यशस्वी होणार नाही. भारताच्या संदर्भात एक प्रमुख अडथळा आहे जो तुम्ही आम्ही समजून घेतला पाहिजे. तो प्रमुख अडथळा असा की भारतामध्ये जेव्हा जेव्हा क्रांती होते तेव्हा तेव्हा ती क्रांती नष्ट करण्यासाठी, दडपण्यासाठी इथे प्रतिक्रांती होते असं बाबासाहेबांनी एक सूत्र लिहून ठेवलंय. हे सूत्र काय आहे? हे सूत्र आहे की भारतामध्ये जो विचारसरणींचा झगडा आहे, जो फिलॉसॉफीचा झगडा आहे, तो दोन फिलॉसॉफींचा झगडा आहे. एक ब्राह्मणी तत्वज्ञान, ब्राह्मणी फिलॉसॉफी, आणि दुसरं बुद्धाचं तत्वज्ञान, बुद्धाची फिलॉसॉफी. ब्राह्मणी तत्वज्ञान असं मानतं की भारतामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आणि अतिशूद्र ही जी समाजरचना आहे याच्यामध्ये फक्त ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांनीच राज्य करावं किंवा यांचीच काळजी घेतली जावी. परंतु बुद्धाचं तत्वज्ञान हे मानतं की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र हे सगळे समान असावेत आणि या सगळ्यांना समान अधिकार असावेत. कुणीही उच्च नसावा आणि कुणीही नीच नसावा. या सगळ्यांना हे जे सगळे प्रश्न आहेत हे समान पातळीवर सुटावेत अशा प्रकारची बुद्धाची विचारसरणी आहे.
त्यामुळे इतिहासात आपण क्रांती प्रतिक्रांती, जिंकणं आणि हरणं या गोष्टी जेव्हा अभ्यास करतो तेव्हा या दोन विचारसरणींचा संघर्ष हा आपल्याला सातत्याने समोर येतो. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात, इथे जेव्हा जेव्हा क्रांती होते तेव्हा तेव्हा प्रतिक्रांती होऊन इथल्या क्रांतीला नष्ट केलं जातं किंवा गाडलं जातं. भारताच्या संविधानाच्या निमित्तानं इथं सगळ्या जाती समूहांना न्याय देण्यासाठी एक दस्तावेज तयार केला गेला. तो दस्तावेज म्हणजेच क्रांती आहे. मनुवाद्यांच्या दृष्टीने ही एक क्रांती आहे आणि म्हणून त्याला नष्ट करण्यासाठी इथे प्रतिक्रांतीने जन्म घेतलेला आहे. आणि ही प्रतिक्रांती हे भारताचा दस्तावेज, हे भारताचं क्रांतीसूत्र नष्ट करण्याच्या विचारात आहे किंवा नष्ट करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे असं आजूबाजूचं भारताचं वातावरण आपल्याला सांगतंय. भारतामध्ये जहाल हिंदुत्ववाद्यांचे वेगळे प्रश्न आहेत. भारतामध्ये SC, ST, OBC, NT आणि VJNT यांचे वेगळे प्रश्न आहेत. काय प्रश्न आहेत दोघांचे? तर जहाल हिंदुत्ववाद्यांचा प्रश्न हा धर्मसंस्थापना भारतामध्ये करणे हा आहे आणि SC, ST, OBC, NT आणि VJNT यांचे प्रश्न काय आहेत? यांचे प्रश्न हे धर्मसंस्थापना प्रस्थापित करण्याचे नसून यांचे प्रश्न हे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, सडक, पाणी, बिजली आणि रोजगार हे लोकांना मिळवून देण्याचे प्रश्न आहेत. हा मूलभूत फरक आपण समजून घ्यायला हवा. भारतामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेल्या अभावग्रस्त लोकांचे हे सगळे प्रश्न आहेत असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी ज्या गोष्टी या समूहासाठी करायला सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी आपण या समूहासाठी केल्या पाहिजे. भारतीय संविधान हा तो महत्त्वाचा दस्तावेज आहे ज्या दस्तावेजामधून या समूहासाठी या गोष्टी केल्या जाऊ शकतात किंवा केल्या गेल्या पाहिजे. हे संविधान नष्ट झालं तर आपलं काय काय नुकसान होणार आहे याचा विचार सगळ्या या जाती समूहांनी करायला हवा. उदाहरणासाठी मी सांगू शकतो की भारतामध्ये ज्या 6,500 जाती आहेत त्या 6,500 जातींना मानवी अधिकारापासून वंचित राहावं लागेल. अजून उदाहरण मी तुम्हाला देईन की भारतामध्ये जी संपूर्ण लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये 50% स्त्रिया असतात आणि या स्त्रियांचे अधिकार देखील, मानवी अधिकार देखील नष्ट केले जातील.
या जाती समूहांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचं जे आरक्षण आहे ते आरक्षण नष्ट होईल आणि SC, ST, OBC, NT आणि VJNT या समूहाला पुन्हा गुलामीच्या गर्तेत जावं लागेल. अशी ही जी यादी आहे नुकसानाची, ही यादी विचार करणाऱ्या माणसांनी स्वतः विचार करावी, ज्याच्यामधून त्यांच्या लक्षात येईल की भारतीय संविधान जर नष्ट झालं तर आपलं काय नुकसान होईल. आणि म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की भारतीय संविधान ज्यांच्यासाठी लिहिलं गेलं त्यांच्यापर्यंत ते अजून नीट पोहोचलेलं नाही. आपल्याला कोणत्याही मार्गाने, वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला हे संविधान त्यांच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी लिहिलेलं आहे, त्यांच्यासाठीचा दस्तावेज, ऐतिहासिक दस्तावेज आहे, हे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं लागेल. त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रबोधनाची गरज ही आजही आहे आणि उद्याही असेल असं मला ठामपणे वाटतंय. भारतीय संविधान वाचवण्याची छोट्यातली छोटी कृती आणि मोठ्यातली मोठी कृती आपण केली पाहिजे. मोठ्यातली मोठी कृती आपण काय करू शकतो, तर भारतामध्ये आताची जी राजसत्ता आहे ती राजसत्ता त्याच्याऐवजी संविधान मानणाऱ्यांची राजसत्ता आणू शकतो. आणखी काय करू शकतो, आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या संविधान वाचवण्यासाठीचा प्रयत्न करू शकतो. युनोमध्ये आवाज उठवू शकतो आणि सांगू शकतो की हे संविधान भारतीय 6,500 जाती आणि SC, ST, OBC आणि NT, VJNT यांच्यासाठी आहे आणि ते नष्ट झालं तर सगळ्यात मोठ्या समूहाचं याच्यात नुकसान होईल. आणि छोट्यातली छोटी कृती काय करू शकतो, तर आपण वेगवेगळ्या पद्धतीची वर्कशॉप घेऊ शकतो, प्रबोधनाचे वेगवेगळे कार्यक्रम घेऊ शकतो. याच प्रबोधनाचा भाग म्हणून अविरत गायकवाड, प्रतीक वाघ, प्रवीण मोरे, चंद्रमणी जाधव आम्ही सगळ्यांनी मिळून सांस्कृतिक प्रबोधनाचा एक कार्यक्रम तयार केलेला आहे. 29 जानेवारी 2025 रोजी शिवाजी मंदिर दादर येथे सादर केला गेला आणि हाच सांस्कृतिक कार्यक्रम विभागाविभागामध्ये लोकांनी अरेंज करावा, लोकांसाठी जागृतीचा विस्तव हा चालू ठेवण्यासाठी अरेंज करावा आणि याचा प्रसार करावा अशी विनंती मी या निमित्ताने करत आहे. संविधानाच्या प्रबोधनाचं हे काम आपल्या सगळ्यांच्या सहभागाने आणि प्रयत्नाने होणार आहे. हा व्हिडिओ संपल्यावर ह्या कार्यक्रमाची झलक तुम्हाला बघायला मिळेल. जय भीम.
सुस्वागतम. जागर संविधानाचा अर्थात अमृत महोत्सव प्रजासत्ताकाचा उद्देशासाठी आपण सगळेजण इथे जमलेला आहात, ते म्हणजे आपल्या भारताचा 75वा अमृत महोत्सवी सोहळा आपण इथे संपन्न करीत आहोत.
त्याप्रमाणे आमच्या पाठोपाठ ही उद्देशिका तुम्हाला देखील म्हणायची आहे.
आम्ही भारताचे लोक.
ते आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करणे.
आपल्या सर्वांच्या या साक्षीनं आपण हा कार्यक्रम जो सुरू केला आहे, कार्यक्रमाला फक्त मी मार्गदर्शक आहे. खरी मेहनत घेतलेले माझे जे सहकारी आहेत ते बघा स्टेजवर पण आले नाहीत. ते प्रतीक वाघ, अविरत गायकवाड, चंद्रमणी जाधव. चंद्रमणी जाधव हा सांस्कृतिक क्षेत्रातला अतिशय गुणी आणि चांगला कलावंत आहे आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मीही त्यांच्याबरोबर जोडलेला आहे. मी तसा हाडाचा कार्यकर्ता माणूस आहे, कलावंत नाही, परंतु या कलेला किती महत्त्व आहे त्याची जाण असणाऱ्यापैकी मी असल्यामुळे या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत हा कार्यक्रम आम्ही करण्याचा निर्णय घेतला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांची भल्या भल्यांची तोंड बंद केली. अशा या भारताच्या शिल्पकाराला जागर संविधानाच्या या संपूर्ण टीमच्या वतीनं मानाचा मुजरा.
भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे.
आणि बाबासाहेबांची कुठलीही पूर्णाकृती पुतळा हातात घ्या किंवा पुतळा डोळ्यासमोर ठेवा, हे भारताचं संविधान कोणाच्या हातात आहे मग तेव्हा कळेल या संविधानाचा बाप कोण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा आवाज शेवटपर्यंत असाच राहू द्या.
लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात.
मनुस्मृतीचा करून दहन, मनुस्मृतीचा करून दहन, लिहिली घटना महान. नाही कुणाच्या बाण माझ्या भीमान लिवलंय संविधान. नाही कुणाच्या बाण माझ्या भीमान लिवलंय संविधान.
माय बाबा भीमाचा, माय बाबा भीमाचा उपकार लय हाय रे. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, बापू खातो त्या भाकरीवर, समद खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय.
मी ह्या मंचकावर, ह्या रंगमंचावर मी अशा एका गायिकेला बोलवतोय. या गायिकेला वेगळी ओळख देण्याची काहीच गरज नाही, कारण यांनी गायलेली गीतं आज अजरामर आहेत आणि ती नेहमीच राहतील. जोरदार आणि स्वागत करूया, जोरदार आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आंबेडकरी गीतांची एक मेजवानी जणू काही आपल्याला सगळ्यांना दिलेली आहे. अशा दमदार आवाजाच्या गायिका, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सुषमा देवी यांना मी विनंती करतो की त्यांनी या मंचकावर यायचंय. जोरदार टाळ्याने, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार. कारण
नवीन आलेलं गाणं आहे हे माझं.
ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्यानं साऱ्याच केलंय बर, ज्याच्यामुळं तुझी मानवर, ज्यानं साऱ्याच केलंय बर, निळा हातात झेंडा धर, निळा हातात झेंडा धर, अर्धा जगाला सांगा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांगा बाप माझा भीमराव रामजी आंबेडकर.
त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय श्रीमती सीमाताई आठवले मॅडम इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे DK Barve साहेब आपण इथे आमंत्रित आहात.
आदरणीय सीमाताई इथे आलेले आहेत. खरं तर सगळं बिझी शेड्यूल असतं आणि त्या बिझी शेड्यूलमधून ह्या आजच्या पहिल्या कार्यक्रमाला, जसं मगाशी सरांनी सांगितलं की 35 कार्यक्रम तरी आम्ही करू, पण हा जो कार्यकर्त्यांचा किंबहुना ह्या संपूर्ण रसिक श्रोत्यांचा हा जो ओघ दिसतोय इथे आलेला, मला नाही वाटत हा सिलसिला 35 कार्यक्रमांवर थांबेल. या कार्यक्रमाचे 350 प्रयोग होतील एवढं नक्की, आणि ते प्रयोग फक्त तुमच्या साथीने होतील. एकदा जोरदार टाळ्या ह्या आयोजनासाठी झाल्या पाहिजेत. मी आदरणीय सीमाताई यांना विनंती करतो की ताई आपण दोन शब्द इथे मार्गदर्शन करा.
आज आपण चांगल्या म्हणजे बाबासाहेबांचे गीत आणि त्याच्यामधून प्रबोधन होतं आहे आणि आपण त्याचा आनंद घेत आहोत आणि हॉल पूर्ण भरलेला आहे. मला वाटतंय की एखादा इथे ह्या रंग म्हणजे ह्या नाट्य मंदिरमध्ये नाटक नेहमी होत असतात, पण बाबासाहेबांच्या गीतांचा कार्यक्रम हा प्रथमच होत असेल असं मला वाटतंय. आणि अभिमान पण वाटतोय की पूर्ण हॉल भरलेला आहे. म्हणजे आज देखील बाबासाहेबांची गीते ऐकण्यासाठी लोक उत्सुक आहेत, याचा आनंद देखील होत आहे.
प्रवीण डोणेजी, पूजा सावंत काकडे, त्याचप्रमाणे अजय देहाडे, अभिषेक गमरे, मीरा भालेराव, अश्विन निर्भवणे, आपण यायचं आहे. आपल्या हस्ते या कार्यक्रमाची ज्यांनी खऱ्या अर्थानं मूठ बांधली अशा आमचे आयोजक यांचा सन्मान होणं इथे गरजेचं आहे. मी सगळ्या गायकांना विनंती करतो की श्री प्रवीण मोरे यांचा इथे सन्मान करायचा आहे. त्यांच्यामुळेच आपण सगळेजण इथे एकवटलो आणि आपल्या सगळ्यांच्या मेहनतीतून आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून हा वेगळा सोहळा, अर्थात जागर संविधानाचा, अर्थात अमृत महोत्सव प्रजासत्ताकाचा हा आगळा वेगळा असा संगीतमय सोहळा आपण प्रेक्षकांसमोर सादर करू शकतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. प्रवीणजी मोरे यांच्या संकल्पनेतून साकार होणारा हा वाद्यवृंद, त्यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाची संकल्पना आणि मोठ बांधली गेली असा हा संपूर्ण वाद्यवृंद, अर्थात जागर संविधानाचा, अर्थात अमृत महोत्सव प्रजासत्ताकाचा.
से कट कट के गिरते गए वो दुश्मन और कलम की धार से घुट घुट के मरते गए वो दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया और कलम चलाकर भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया. माझ्या शिवाची तलवार खण खण खणाने मैदानी समशेर, शिवाची तलवार खण खण खणाने मैदानी समशेर. मग सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय. गाणं येते सगळ्यांना? कुणा कुणाला येत? हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. भीम मोत्याचा, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.